लक्ष ठेवायचं फक्त. हा, ऐका ऐका, आता आपण अठराशे तेराचा कायदा बघणार. कुठला? अठराशे तेराचा कायदा. अठराशे ते सॉरी सतराशे त्र्याण्णवचा कायदा बघितला. सतराशे त्र्याण्णवच्या कायद्यानं काय सांगितलेलं कंपनीला? वीस वर्ष अजून व्यापार करा. म्हणजे वीस वर्षांची सनद दिली ती का? म्हणजे आता ती सतराशे त्र्याण्णव अधिक वीस किती होणार?
अठराशे तेरा.
अठराशे तेरा. मग आता अठराशे तेराला मुदत संपत आली का व्यापाराची? संधीची सनद जी दिली ती, बरोबर ना? त्याची काय झाली? मुदत संपत आली. साल होता अठराशे तेरा, साल होता अठराशे तेरा. मग अठराशे तेराला पुन्हा चार्टर ऍक्ट आला. कधी आला? अठराशे तेराला. कुठला कायदा आला? चार्टर ऍक्ट. अठराशे तेराचा चार्टर ऍक्ट आला. आणि काय सांगितलं? कंपनीचा जो काही एक अधिकार आहे म्हणजेच मक्तेदारी, एकाधिकार, एकाधिकार, अधिकार एकाचाच म्हणजे एकाधिकार, अधिकार एकाचाच म्हणजेच एकाधिकार. आतापर्यंत आली सोळाशेला कंपनी, साल आहे अठराशे तेरा. आतापर्यंत कुठला इंग्लिश माणूस भारतात आलाय का दुसरा? ईस्ट इंडिया कंपनी सोडली तर आठवतंय का? अभ्यासामध्ये आठवतंय का? आलेला नाही व्यापार करण्यासाठी. फक्त कोण आलं होतं? कंपनी. फक्त कोण आलेलं? कंपनी. सोळाशे पासनं त्यात उजाडले अठराशे तेरा. आतापर्यंत दुसरं कोण आलंय का? नाही. फक्त कंपनीच आहे का? गेली दोनशे वर्ष कंपनीची एकटी व्यापार करते का नाही? म्हणून आता काय केलं, कंपनीचा एक अधिकार समाप्त करण्याचं ठरवलंय कुणी? गव्हर्नमेंटनं. म्हणून अठराशे तेराचा चार्टर ऍक्ट केला आणि सांगितलं कंपनीला तुमचा एक अधिकार समाप्त, तुमचा एक अधिकार समाप्त. म्हणजेच आता जे इंग्लंड मधले दुसरे व्यापारी आहेत का, इंग्लंड मधल्या दुसऱ्या कंपन्या आहेत का, ते आता भारतामध्ये एंट्री करणार. अर्थ कळतोय का? एक अधिकार कोणाचा कम समाप्त झाला? कोणाचा कम समाप्त झाला? कंपनीचा. कोणाचा? कंपनीचा. अर्थ कळतोय का? हा. मग कंपनीचा काय झाला? एक अधिकार समाप्त झाला, त्या समाप्त झाला कंपनीचा. आणि आता दुसरे ब्रिटिश जे व्यापारी आहेत का नाही त्यांच्यासाठी खुला झाला. म्हणजे ब्रिटिश व्यापारी यायला सुरुवात झाली भारतामध्ये. लक्षात येते का गायत्री? हा. आता काय झालं, कंपनी पण कंपनीचा जो काही एक अधिकार आहे तो तसाच कायम ठेवला. कुणासोबतचा? भारतातला जो का चहा आहे का, भारतातला भारतातला चहा, भारतात चहा आहे का? भारतात मध्ये जो का चहा आहे त्याचा व्यापार फक्त कंपनीच करणार. त्याचा अर्थ भारतामधला जो का चहाचा व्यापार आहे तो फक्त कोण करणार? कंपनी. दुसरा व्यापारी करणार का? नाही. अर्थ कळला का? आणि चीन सोबत कोण? चीन सोबत फक्त कंपनीच व्यापार करणार. कोण करणार? फक्त कंपनी. कोण? फक्त व्यापार करणार चीन सोबत कोण? कंपनी. कोण? कंपनी. अर्थ कळला का? चीन सोबत आणि भारतातील चहा सोबत कोण व्यापार करणार? फक्त कंपनी. दुसरा व्यापारी करणार का? नाही. दुसऱ्या व्यापाऱ्याला दुसरा व्यवसाय.
दुसऱ्या व्यापाऱ्याला दुसरा व्यवसाय. कंपनी चीन सोबत, कंपनी चीन सोबत आणि भारतातील चहा सोबत फक्त कंपनीच व्यापार करणार, दुसरा व्यापारी करणार का? नाही. अर्थ कळला का? लक्षात येते मी काय बोलतोय ते? पण कंपनी जो दुसरा व्यापार करते का चहा आणि चीन सोडून, जो का भारतामध्ये दुसरा व्यापार करते का, तो जो व्यापार चीन कंपनी करते तोच व्यापार दुसरा व्यापारी पण करणार, असं त्याचा अर्थ आहे. अर्थ कळतोय का? समजतंय का गायत्री? समजलं? पुढे बघा, आता भारतामध्ये चीन चहाचा व्यापार करणार, मग चीन मध्ये चीन मध्ये पिकत होता अफू. काय पिकवत होते इंग्रज? अफू, अफू, अफू. चीन मध्ये काय करायचे इंग्रज लोक? अफू पिकवायचे. अजूनही अफू, अफू माहिती आहे ना, गुंगी असते गुंगी, तुम्हाला माहिती आहे का? अफू मध्ये कुठलं तरी, आता तंबाखू मध्ये काय असतं? निकोटीन. तसं अफू मध्ये एक काहीतरी असतं, त्याला मला आठवत नाही नाव. तुम्ही इंजेक्शन घेता का? कसलं इंजेक्शन? भुलीचं इंजेक्शन. तर तो अफू मधला असलेला कंटेंट आहे भुलीचं इंजेक्शन मध्ये, तो अफू मध्ये असलेला कंटेंट, मला त्याचं नाव आठवत नाही आता, रिकॉल होत नाही मला ते. जसं तंबाखूमध्ये निकोटीन असतं, तंबाखू पण पानच आहेत का नाही, तशी अफूची पण पानच असतात. आणि त्या अफूपासून काय बनवतात, त्या अफूमधलं ते मूलद्रव्य काढून घेतात. जसं निकोटीन तंबाखूमधलं असतं ना, तसं ते काढून घेतात आणि त्याच्यापासून काय बनवतात, भुलीचं औषध बनवतात हे अफू. मग ह्यांनी काय केलं इंग्रजांनी चीनमध्ये हे अफूचं प्रमाण वाढवलं, व्यापार केला आणि तिथली लोक गुंगी ठेवायला सुरुवात केली इंग्रजांनी. म्हणून चीनचा सगळ्यात मोठा दुश्मन इंग्रज लोक आहेत असं. कारण ते अजूनही अजूनही चीन कुणाला शिव्या घालते हे इंग्रजांना, कारण फक्त हे अफू आहे. लक्षात घ्या, लक्षात येते का मी काय बोलतोय ते? हे अफूचं कारण आहे. मग बघा, इंग्रजांनी गव्हर्नमेंटने, इंग्रज गव्हर्नमेंटने कंपनीला कुठला व्यापार करायला परमिशन दिली? फक्त चीन सोबतचा अफूचा व्यापार. अर्थ कळला का? आणि चहाचा व्यापार कोणासोबत? भारतासोबत. समजलं? काय अडचण नाही. आता बघा, परवानगी तर मिळाली कुठली? गव्हर्नर जनरलची नेमणूक, सरसेनापतीची नेमणूक आणि इतर इलाका. इलाके होते का, म्हणजेच प्रांत होते का? प्रांत प्रांत तिथे गव्हर्नर होते का? होते. इलाक्यातले गव्हर्नर म्हणजेच प्रांतातले गव्हर्नर, सरसेनापती आणि गव्हर्नर जनरल ह्यांची नेमणूक कोण करायचं? कंपनी, म्हणजेच ईस्ट इंडिया कंपनी नेमणूक करायची. कोण नेमणूक करायची? East India company. पण नेमणूक करताना आता तुम्ही राजाची परवानगी घ्यायची आणि बोर्ड ऑफ कंट्रोल आहे का त्याचा अध्यक्ष आहे, त्याचे सही शिक्का घ्या. कळते का? मगाशी आपण बघितलं कुठल्या कायद्यात, सतराशे त्र्याण्णवच्या कायद्यात तुम्ही गव्हर्नर जनरलची नेमणूक करताना राजाची पूर्व परवानगी घ्या. आणि हिथं काय सांगितलं अठराशे तेराला, राजाची पूर्व परवानगी तर घ्याच घ्या, सोबत बोर्ड ऑफ कंट्रोलचा अध्यक्ष आहे का त्याची सही शिक्का घ्यायचा. म्हणजे किती स्ट्रॉंगपणे गव्हर्नर जनरलची नेमणूक करताना आता स्ट्रॉंगपणा वाढत चाललाय का, क्रिटिकल होत चाललंय का, समजतंय का? सोबत कोण? गव्हर्नर जनरल, सोबत कोण? सरसेनापती, सोबत कोण? प्रांताचे गव्हर्नर. या तिघांची नेमणूक करताना राजाची पण पूर्व परवानगी घ्यायची, प्लस बोर्ड ऑफ कंट्रोल त्याचा अध्यक्ष त्याचा सही शिक्का घ्यायचा. कळलं का? काय अडचण नाही. पुढे बघा आता, आता कंपनीकडे काय असू द्या सांगितलंय, भारताचा प्रदेश आणि महसूल गोळा करायचं काम कोणाकडे असू द्या? कंपनी. कंपनी भारताचा प्रदेश तुमच्याकडेच असू द्या, प्लस महसूल गोळा करण्याचं काम पण तुमच्याकडेच असू द्या, पण जो का भारताचा प्रदेश आहे त्याच्यावरती राजाचं सार्वभौमत्व असणार. म्हणजे भारताच्या प्रदेशावरती जो का निर्णय घ्यायचा आहे तो कोण घेणार? राजा. म्हणजे राजाची सत्ता आली का भारताच्या प्रदेशावरती? अर्थ कळतोय का? भारताच्या प्रदेशावरती कोणाची सत्ता आली? राजाची. पहिल्यांदा पिट्स इंडिया ऍक्टने सांगितलं कंपनीचा प्रदेश भारत ब्रिटिश प्रदेश म्हणून ओळखला जाईल. कंपनीचा प्रदेशाला नाव काय दिलं? ब्रिटिश प्रदेश. काय नाव दिलं? ब्रिटिश प्रदेश. आणि आता ती जी काय ओळख आहे कुठली? भारताचा प्रदेश, ब्रिटिश प्रदेश, तो प्रदेश कुणाच्या ताब्यात गेला आता? राजाच्या. आता काय आधी नाव बदललं आणि सगळा हक्कच आता राजाकडे गेला. आधी फक्त नाव बदललं होतं, बरोबर का? पिट्स इंडिया ऍक्टने. आता डायरेक्ट हक्क सगळा कोणाकडे गेला? राजाकडे. समजलं का अर्थ? प्रत्येक गोष्टीची लिंक लागते का? गुड. पुढे बघा काय म्हणतंय, व्यापारी. व्यापारी म्हणजे कोण? फक्त ब्रिटिश व्यापारी, ब्रिटिश व्यापारी. आणि मिशनरी कुठले? ख्रिश्चन. मिशनरी कुठले? ख्रिश्चन. आता मिशनरी म्हणजे काय? मिशनरी म्हणजे काय? मिशन म्हणजे ख्रिश्चन धर्माचा प्रसार करणे. मिशन, आम्ही मिशनवर आहोत. कुठल्या मिशनवर? ख्रिश्चन धर्माचा प्रसार करणे. आणि मिशनरी म्हणजे कोण? कोण प्रसार करतंय? माणसं. माणसंच प्रसार कराय असतील ना. प्रचार आणि प्रसार ख्रिश्चन धर्माचा कोण करणार? माणसं. त्या माणसांना मिशनरी म्हणायचं. माणसांना काय म्हणायचं? मिशनरी. कळलं का साक्षी भोसले, सोनाली, हा प्रतीक, कळते का बाळा? हा, मिशनरी कुणाला म्हणायचं? जी लोक ख्रिश्चन धर्माचा प्रचार आणि प्रसार करतात त्यांना काय म्हणायचं? मिशनरी. मग भारतामध्ये कोण आलं? मिशनरी. भारतामध्ये कोण आलं? ब्रिटिश व्यापारी. आले का? आले. मग ते आल्यानंतर तुम्हाला परवाना घ्यावा लागायचा, म्हणजे लायसन. काय घ्यावं लागायचं? लायसन. कोणाकडून घ्यायचं? डायरेक्टर आहेत का? कोर्ट ऑफ डायरेक्टर, त्यांच्याकडून लायसन घ्या. कोण कोण घेणार लायसन? घेणारे ब्रिटिश व्यापारी आणि ख्रिश्चन मिशनरी. तुम्ही काय घ्यायचं आधी? लायसन घ्यायचं आणि मग भारतात प्रवेश करायचा. अर्थ कळला का? हे सगळं कुठल्या कायद्याने झाले? अठराशे तेराच्या कायद्याने. कुठल्या कायद्याने? अठराशे तेराच्या कायद्याने. आणि अठराशे तेराच्या कायद्यामध्ये एक महत्वाची तरतूद झाली, ती म्हणजे शिक्षणाच्या संदर्भातली. कुठली? शिक्षणाच्या संदर्भातली. शिक्षणासाठी गव्हर्नमेंटनी एक लाख रुपये द्यायला सुरुवात केली. किती? कशासाठी? शिक्षणासाठी. अर्थ कळतोय का? अठराशे तेराच्या कायद्यामध्ये अठराशे तेराच्या कायद्यानं सांगितलं शिक्षणासाठी आपण एक लाख रुपये खर्च करूयात. अर्थ कळतोय का? मग नंतर पुढे येणाऱ्या अठराशे तेहतीस मध्ये वगैरे शिक्षणासाठी एक लाख रुपये खर्च केलाय का? सांगितले का? त्याच्यानुसार शिक्षण व्यवस्था मग भारतात एल्फिन्स्टन महाराष्ट्रात. अर्थ कळतोय का? हे साल कुठला आहे? कुठे गेलं? इथं आहे अठराशे तेरा. आणि हळूहळू महाराष्ट्रामध्ये काय घडतंय?
काय घडतंय? मराठा लयाला चाललंय का? एल्फिन्स्टन उभारी घेतोय का? एल्फिन्स्टन आला महाराष्ट्रात अठराशे अठराशे अकराला अठराशे अकराला आला. कायदा कधी झाला? अठराशे तेराला. आणि काय तरतूद केली शिक्षणाची? आणि मग ह्या कायद्यानुसारच काय व्हायला लागले? ह्या कायद्यानुसारच काय व्हायला लागले? शिक्षणाची तरतूद केली. मग एल्फिन्स्टन आता मुंबईमध्ये एल्फिन्स्टन कॉलेज, एल्फिन्स्टन महाविद्यालय, हळूहळू असे कॉलेज निर्माण करणार आहे. कळलं का? लागते का लिंक आता? हे कायदा सर्वांसाठी आहे. आणि तिकडं महाराष्ट्रामध्ये काय घडतंय? महाराष्ट्रामध्ये काय घडतंय? मराठा लयाला चाललंय आणि इंग्रज उभारी घेत आहे, इंग्रज वर येत आहे. लक्षात येते का मी काय बोलतोय ते? गुड.